भारत न्यूज 7मध्ये आपले स्वागत आहे. नांदेडमध्ये पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामे वेगात सुरू, महापालिकेची प्रशासन यंत्रणा सरसावली. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या पावसाळ्यात पावसाचे पाणी साचून नागरी भागात समस्या निर्माण होऊ नये यासाठी मनपा आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांच्या आदेशानुसार महापालिकेची प्रशासन यंत्रणा सरसावली असून शहरासह परिसरातील मोठ्या नालासफाईची कामे वेगात सुरू असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. वास्तविक पावसाळ्याच्या दिवसात शहरातील अनेक भागातील सखल ठिकाणी पावसाचे पाणी साचून वाहतुकीसह अन्य काही समस्या निर्माण होतात. तसेच अनेक ठिकाणच्या सखल भागातील घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने तेथील रहिवासी नागरिकांची मोठी तारांबळ उडते. आणि अशा अनेक संभाव्य बाबींची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन मनपा आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांनी पावसाळ्यापूर्वीची नालेसफाईची कामे करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, उपायुक्त अजितपाल सिंग संधू आणि स्वच्छता विभागाचे सहाय्यक आयुक्त मोहम्मद गुलाम सादिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात नालासफाईची कामे जोरात सुरू आहेत. झोन क्रमांक 5चे सहाय्यक आयुक्त रावण सोनसळे, स्वच्छता निरीक्षक जिया खान यांनी प्रभाग क्रमांक 11मधील हैदरबाग अंतर्गत पोकलेनद्वारे ममता कॉलनी ते राखेवार यांच्या शेतीपर्यंत मोठा नाला साफसफाईच्या कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात तुंबलेल्या पाण्याची समस्या आता निर्माण होणार नाही या अपेक्षेने या भागातील रहिवासी, सर्वसामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.